राजकारणापेक्षा सामाजिक हिताला नेहमीच प्राधान्य देणारे माजी आमदार व जिल्हा बँकेचे संचालक, हरितक्रांतीचे शिल्पकार माननीय श्री संजय बाबा घाटगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ धनश्रीदेवी धनराज घाटगे, पणन महासंघ मार्केटिंग फेडरेशनच्या संचालिका, वंदूर गावच्या सरपंच. आज आज सांगायचं म्हटलं तर आमचे नेते संजय बाबा घाटगे हे कायम गेले तीस ते पस्तीस वर्ष कायम अं, शेतकऱ्यांसाठी लढा देत आलेले आहेत आणि जे काही ज्याच्यासाठी ते संघर्ष करतात तो लढा म्हणजे त्यांचा एक एक ठाम असा एक शेतकऱ्यांसाठी लढणे हा एक त्यांचा ठाम पहिल्यापासूनचा विषय दिसत आलेला आहे. वंदूरच्या ग्रामस्थांच्या वतीने, अ, भाजपच्या कार्यकर्त्यांच्या स- सर्वांच्या वतीने मी संजय बाबांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.